वेठबिगार मुक्ती मोर्चा व महाराष्ट्र आर्य प्रतिनिधी प्रांतीय सभेचा कार्यकर्ता असून आपल्या लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे सर्वे नंबर एकशे एकाहत्तरमध्ये शासकीय गाडीवाट आजही नकाशावरती आहे, रेकॉर्डवरती आहे. असं असतानाही निलंग्याचे तत्कालीन एस डी एम शोभा जाधव त्यावेळेस ते भूमी अभिलेख मुख्य आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी या सर्वांनी आपसात संगनमत करून शासनाची जमीन ज्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी पूर्णतः शासनाची आहे. या संदर्भात शासनाने अनेक जी आर काढलेले आहेत. सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे परवाचा आणि त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं स्पष्ट सांगितलेलं आहे की शासनाच्या जमिनीवर जर अतिक्रमण झालं असेल तर ते ताबडतोब काढून घेऊन ते शास शासनाची जमीन ताब्यात घ्यावी असे सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत. असं असतानाही सर्व रेकॉर्ड उपलब्ध असताना शोभा जाधव तत्कालीन भूमी अभिलेख अधिकारी आणि नगर परिषदेचे सी ओ या सर्वांनी मिळून अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्या गाडीवाटेच्या संदर्भामध्ये अनेक निवेदनं दिलेली असताना महाराष्ट्र शासनाकडे निवेदन दिलेले आहे, औरंगाबादी विभागीय आयुक्ताकडे निवेदन दिलेलं आहे, कलेक्टरकडे निवेदन दिलेलं आहे. त्याचे जवळपास माझ्याकडे पन्नास एक निवेदनाच्या प्रती आहेत, रिसिव्ड आहेत. या संदर्भात शासनाचेही निर्देश आहेत, महाराष्ट्र शासनाचा निर्देश आहे, विभागीय आयुक्ताचा निर्देश आहे, कलेक्टरचा निर्देश आहे. असं असतानाही ते निर्देश सर्व डावलून शोभा जाधवनी एक बावीसला निकाल दिला. तो अत्यंत अचंबा करणारा तो निकाल आहे आणि अत्यंत चुकीचा निकाल आणि खोटारडा निकाल आहे आणि त्या निकालातच तिचं सर्व पितळ उघडं पडतं असं माझं स्पष्ट मत आहे. कारण त्या निकालामध्ये शोभा जाधव म्हणते की हे एक तात्पुरतं अकृषी क्षेत्र आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की जे तात्पुरतं अकृषी क्षेत्र असेल तर त्या ठिकाणी प्लॉटिंग करता येत नाही आणि त्याला कायम करता येत नाही. म्हणजे तात्पुरतं अकृषी क्षेत्र असलेलं मान्य करते आणि त्याच्यानंतर दोन हजार बावीसला ज्याची प्लॉट विक्री दोन हजार वीसला झालेली आहे त्याचाही रेकॉर्ड माझ्याकडे आहे. असं असताना दोन हजार बावीसला त्या झालेल्या सर्व बेकायदेशीर कामाला ते मंजुरी देते आणि माझी तक्रार कॅन्सल करते. त्या तक तिच्या निकालामध्येच तिने स्पष्ट म्हणलेलं आहे की असं जर बे ही शासनाची जी जमीन आहे कुठलंही असं प्रोव्हिजन मला शासनाने दाखवावं की शासनाची जमीन ही अकृषी करण्या अगोदर पंचनामा करून त्याची विल्हेवाट लावता येते. परंतु या ठिकाणी कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. शोभा जाधव यांनी सर्वांशी संगनमत करून अगदी उघड उघड याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. कारण ही जमीन अकृषी झालेलीच नव्हती.
तरीही ती जमीन दोन हजार वीसपासून विकली गेली आणि दोन हजार वीसला विकल्यानंतर तिचा जर निकाल जर पाहिला आपण तर तिनं मला मी ज्या दिवशी तिनं चौकशीसाठी बोलवलं होतं त्या दिवशी मी गेलो होतो, परंतु मला शुगर आणि बी पी असल्यामुळं मी तिला विनंती केली, मला त्रास होत होता म्हणून मी तुम्ही पुढची तारीख द्या, आपण त्या पुढच्या तारखेला ते करू असं म्हटल्यानंतर तिने ताबडतोब म्हटले ठीक आहे तुम्ही जा जा नंतर आपण करू. आणि मी निघून गेलो. निघून गेल्यानंतर त्याच दिवशी ऑफिसमध्ये बसून पंचनामा केला बोगस, आणि पंचनाम्याच्या आधारे तिने जे निष्कर्ष काढलेले आहेत तिच्यात त्याने लिहिलेलं आहे की सदरची जी गाडी वाट तिने मान्य केलेली आहे, पूर्वेकडून येते पश्चिमेकडचा जो प्लॉटिंग झालेली आहे त्या प्लॉटिंगच्या अंतर्गत रस्त्याला जाऊन मिळते, असं कुठेही दिसत नाही. इथं माझ्याकडे ते लेआउट प्लॅन आहे, आजही तो तोच आहे. या ठिकाणी पूर्वेकडून येणारा रस्ता पश्चिम ह्या जात असताना तिथं कुठेही मिळत नाही. दुसरा त्याने जो निश निक निष्कर्ष काढला की मी दोन हजार बावीसला तिथं स्पॉटवर गेले, त्या ठिकाणी गाडी वाटेच्या खुणा दिसत नाहीत. आता दोन हजार वीसपासून प्लॉट विक्री चालू आहे, दोन हजार सोळाला लेआउट मंजूर झालेला आहे आणि त्याची विक्री दोन हजार वीसला झालेली आहे आणि दोन हजार बावीसला गाडीवाट कुठली दिसणार आहे, कुणाला दिसणार आहे? आणि म्हणून तिथं गाडीवाट दिसत नाही. आणि पंचांनी आजच्यासमोर हा पंचनामा केला आणि म्हणून हे ह्यांचा तक्रार रद्द करण्यात येते आणि संबंधिताला ते मंजूर त्याच्या त्या मंजूर. आणि त्याच्यामध्ये त्यांनी निश पुन्हा नंतर एक पत्र असा भयानक आहे त्या निकालामध्ये की भूमी अभिलेखला आणि नगर परिषदेला पत्र लिहून ह्याचा ताळमेळ बसवा आणि ह्याला रेग्युलर करून द्या असं लिहिलेलं आहे. ती जर ऑर्डर वाचली तर त्याच्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे. अशा प्रकारचं हे प्रकरण आहे आणि म्हणून माझी विनंती आहे सर्व पत्रकारांना बांधवांना की हे व्यक्तिगत प्रकरण नाही, आपल्या शासन व्यवस्थेचे जे ब्युरोक्रेसी आहे, जे अधिकारी आहेत कशा पद्धतीनं व्यवहार करतात आणि कसं शासनाची लयलूट करतात हे त्याच्यातून स्पष्ट होतं. आणि म्हणून हे प्रकरण व्यक्तिगत नाही घेता सर्वांनी आपली जबाबदारी समजून याच्यामध्ये सहभागी व्हावं. माझ्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे, केव्हाही कुठेही मी पूर्ण रेकॉर्ड शासनाला द्यायला तयार आहे, आपल्या सर्वांना मी देणार आहे. आणि चोवीस तारखेला त्यांनी इथल्या जिल्हाधिकाऱ्यानेच भ्रष्टाचार निर्मूलन समितीची बैठक बोलवलेली आहे. माझी अशी आपली इच्छा आहे की त्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या बैठकीमध्ये आपण सर्वांनी जाऊन पुराव्यानिशी तिला त्या भ्रष्टाचाराचे प्रकरण दाखवावं आणि त्याला न्याय मिळवून द्यावा. एक गोष्ट त्याच्यातली राहिलेली आहे तीही सांगतो तुम्हाला की इथं ज्यावेळेस मी निवेदनं दिली महाराष्ट्र शासनाला आणि विभागीयला, त्यांनी त्या त्याचे पत्र दिले कलेक्टरला आणि कलेक्टरनं त्याची चौकशी ठेवली. चौकशी ठेवल्यानंतर कलेक्टरने ते त्यावेळेस ते अप्पर जिल्हाधिकारी यादव यांच्याकडे हे चौकशीचं प्रकरण गेलं. त्यांनी सर्वांना नोटीस, शोभा जाधवलाही नोटीस पाठवली आणि रेकॉर्डसह उपलब्ध उपस्थित व्हा म्हणून सांगितलं. शोभा जाधव उपस्थित झाली नाही आणि शोभा जाधव त्या दरम्यान मला म्हणते तुम्ही काही करा, ते प्रकरण शेवटी माझ्याकडेच येतं. आणि आश्चर्य सांगतो तुम्हाला, आश्चर्य वाटेल की त्यानंतर या सुनील यादवनी जो निकाल दिला त्या प्रकरणामध्ये परत चौकशीला हे प्रकरण तिच्याकडेच पाठवलं पत्र देऊन, ते पत्रही आहे. आणि त्या सुनील जाधवच्या निकालावर मलाही त्यांनी पत्र दिलं अपील करा म्हणून, आणि कलेक्टरनी जे पत्र दिलेलं आहे तेही प पत्र माझ्याकडे आहे आणि याच्याकडे ते वर मला अपील करा म्हणून सांगतात. जमीन, माझा प्रश्न असा आहे की मी एक सामान्य मा नागरिक आहे, या देशाचा कार्यकर्ता आहे. जमीन शासनाची, संरक्षण करण्याची जबाबदारी शासनाची, सुप्रीम कोर्टाचे निर्देश असताना आणि सर्व प्रकरण तुमच्याकडे दाखल असताना तुम्ही आम्हाला अपील करायला का सांगता, हा माझा सवाल आहे. तर याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि ह्या प्रकरणाला न्याय मिळवून द्यावा एवढी आग्रहाची विनंती करतो.